बॉलिवूडचा भारत कुमार काळाच्या पडद्याआड गेलाय. हो, ज्येष्ठ बॉलिवूड अभिनेते मनोज कुमार यांचं वयाच्या सत्याऐंशीव्या वर्षी निधन झालंय. त्यांनी मुंबईतील कोकिलाबेन धीरूभाई अंबानी रुग्णालयात अखेरचा श्वास घेतला. प्रदीर्घ काळापासून ते आजारी होते. प्रकृती अस्वस्थामुळे काही दिवसांपूर्वीच त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आलेलं. तिथे त्यांच्यावर उपचार सुरू असतानाच त्यांची प्राणज्योत मालवली. मनोज कुमार यांच्या जाण्याने कलाविश्वात मोठी पोकळी निर्माण झाली आहे. त्यानिमित्ताने त्यांचा एक खास किस्सा आठवतोय, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
कहानी है.
एकोणीसशे पासष्ट मध्ये भारत आणि पाकिस्तानमध्ये युद्ध सुरू होतं. याच दरम्यान तत्कालीन पंतप्रधान लाल बहादूर शास्त्री यांनी जय जवान जय किसान अशी घोषणा दिली. या युद्धात भारतीय सैनिकांनी पाकिस्तानला पाणी पाजलं. या विजयानंतर योगायोगानेच म्हणायला हवं, पण लाल बहादूर शास्त्री आणि मनोज कुमार यांची दिल्लीत भेट झाली. याच भेटीत शास्त्रींनी त्यांना जवान आणि किसान यांना मिळून एखादा चित्रपट करावा असं सुचवलं. खरं तर मनोज कुमार त्यावेळीस म्हणजे एकोणीसशे पासष्ट मध्ये शहीद या चित्रपटाच्या स्क्रीनिंगमध्ये सहभागी झाले होते. या स्क्रीनिंग वेळी लाल बहादूर शास्त्री देखील उपस्थित होते. दोघांची भेट झाली, गप्पा सुरू झाल्या. त्याचवेळी शास्त्री म्हणाले की सेना आणि समाजावर चित्रपट बनतात, पण देशातील कोट्यवधी जनतेचे भरणपोषण करणाऱ्या शेतकऱ्यांवर कधी चित्रपट येत नाही. लाल बहादूर शास्त्री यांचे हे बोल ऐकून मनोज कुमार स्तब्ध झाले. त्यांचे शब्द कानात घुमू लागले. त्यांनी तिथल्या तिथेच आश्वासन दिलं की मी शेतकऱ्यांवर नक्की चित्रपट बनवील. यानंतर मनोज कुमार थेट मुंबईत आले. दिल्ली ते मुंबई या चोवीस तासांच्या प्रवासात त्यांनी सेना आणि शेतकऱ्यांवर आधारित चित्रपटाची कथाच लिहिली. या चित्रपटाचं नाव त्यांनी उपकार असं ठेवलं. हा चित्रपट एकोणीसशे सदुसष्ट मध्ये रिलीज देखील झाला आणि त्याला प्रचंड यश देखील मिळालं. मनोज कुमार हे त्यांच्या देशभक्तीपर चित्रपटांसाठी ओळखले जातात. मेरी देश की धरती सोना उगले आणि भारत की बात सुनाता हूं यासारख्या गाण्यांमधनं देशातील आबालवृद्धांमध्ये ते लोकप्रिय झाले. मनोज कुमार यांना एकोणीसशे ब्याण्णव मध्ये पद्मश्री आणि दोन हजार पंधरा मध्ये दादासाहेब फाळके पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. मनोज कुमार यांचा राजा खोसला यांचा एकोणीसशे चौसष्ट मधला मिस्ट्री थ्रिलर असलेला वो कोण थी चित्रपट देखील सुपरहिट ठरला. मनोज कुमार यांचा जन्म सध्याच्या पाकिस्तानमधील ॲबेटाबाद येथे एकोणीसशे सदुसष्ट साली पंजाबी हिंदू ब्राह्मण कुटुंबात झालेला. फाळणीनंतर कुमार दहा वर्षांचे असताना त्यांचं कुटुंब जंदियावाला शेरखान येथून दिल्लीला स्थलांतरित झालं. मनोज कुमार हे हिंदी चित्रपटामध्ये देशभक्त अभिनेत्याचा चेहरा म्हणून ओळखले जायचे. असं म्हटलं जात की भगतसिंगांचा मनोज कुमार यांच्यावर खूप प्रभाव आहे. त्यांनी शहीद सारख्या देशभक्तीपर चित्रपटांमध्ये काम केलं आणि अनेकांसाठी प्रेरणास्थान ते बनले.
त्यांच्या शहीद भगतसिंगांच्या भूमिकेचं तत्कालीन पंतप्रधान लाल बहादूर शास्त्री यांनी देखील कौतुक केलं होतं. मनोज कुमार हे भारतातील एकमेव चित्रपट निर्माता असल्याचं म्हटलं जातं, ज्यांनी सरकारविरुद्ध खटला जिंकला. त्यांचं खरं नाव हरिकिशन गिरी गोस्वामी असलं तरी बॉलिवूडमध्ये त्यांनी भारत कुमार या नावाने ओळख बनवली. मनोज कुमार यांचे वह कौन थी, पूरब और पश्चिम, शोर, हरियाली और रास्ता, गुमनाम, शहीद, पत्थर के सनम, सावन की घटा, क्रांती हे सिनेमे अत्यंत सुपरहिट ठरले. भारतीय चित्रपटसृष्टीत अनेक कलाकार आले आणि गेले, परंतु दिग्गज अभिनेते मनोज कुमार यांच्यासारखं दुसरं कोणीच नव्हतं. हिंदी सिनेसृष्टीत अनेक हिट चित्रपट करणारे मनोज कुमार त्यांच्या तत्वांवर ठाम होते. मोठ्या पडद्यावर त्यांनी उत्तमोत्तम भूमिका साकारल्या. आपल्या चित्रपटांद्वारे लोकांमध्ये देशभक्तीची भावना जागृत केली. देशभक्तीपर चित्रपट बनवणारे ते पहिले बॉलिवूड अभिनेते बनले. मनोज कुमार यांच्या निधनामुळे सिनेसृष्टीसह देशात शोककळा पसरली आहे. LetsUpp मराठीकडनं त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली.
मेरी कहानी है.